मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये अतिशय आनंदाच्या व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. राज्य कर्मचाऱ्यांना खुशखबर, वाढीव घर भाडे भत्ता या महिन्यात मिळणार, आले नवीन अपडेट समोर. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार वाढीव घर भाडे भत्ता, थकीत लाभासह घर भाडे भत्ता मिळणार कर्मचाऱ्यांना या महिन्यात. या संदर्भात सविस्तर बातमीचे स्पष्टीकरण चला जाणून घेऊया या व्हिडिओ मार्फत ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व सहकारी मित्रांना ही बातमी शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव घर भाडे भत्ता मार्च पेड इन एप्रिल महिन्याच्या वेतन देयकासोबत थकबाकीसह अदा करण्यात येणार आहे. तसेच शालार्थ प्रणालीमध्ये सुधारणा करण्यात आली आहे. शालार्थ प्रणालीमध्ये डीए चे दर 53% टाकल्यानंतर ऑटो सुविधानुसार घर भाडे भत्ता हे वाढले जात आहे. वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार सदर वाढ करण्यात येत आहे, कारण डीए मध्ये 50% अधिक वाढ झाल्यानंतर सदर घर भाडे भत्ता मधील वाढ नियोजित होती. जुलै पासून थकबाकी मिळणार. मित्रांनो, माहे जुलै 2024 पासून राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता थकबाकीसह घर भाडे भत्ता थकबाकीसह देखील मिळणार आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना एकूण वेतनामध्ये वाढ होत आहे. सुधारित घर भाडे भत्त्यांचे दर या संदर्भामध्ये वास्तव्याच्या ठिकाणापासून यापूर्वी 9%, 18% व 27% घरभाडे भत्ता दर होते. आता सुधारित दरानुसार वास्तव्याच्या ठिकाणापासून हे दर वाढले असून 10%, 20%, 30% असे सुधारित दराने घरभाडे भत्ता मिळणार आहे. यामुळे माहे मार्च पेड इन एप्रिल 2025 चे वेतन देयकासोबत राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव घर भाडे भत्ता सह डीए फरक व वाढीव घर भाडे भत्ता आता थकबाकीसह अदा करण्यात येणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.